मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी आपला मित्र rajkumar jagtap आज एक महत्त्वाचा व्हिडिओ आणलाय. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जसे उद्धव ठाकरे आहेत तसेच भारताच्या राजकारणामध्ये हे राहुल गांधी आहेत. दोघांचं हे करिअर अंधारामध्ये आहे, दोघांचे भविष्य अंधारात आहे आणि दोघांचे हे विचार तसेच आहेत आणि स्वतःही स्वतः बोलून अडकतात आणि बोलून फसतात. यांच्या बोलण्यामध्ये विश्वास अर्हता अजिबात नाही, म्हणून लोक यांच्यावरती विश्वास ठेवत नाहीत. आता महाराष्ट्रामधील जे ठाकरे बंधू आहेत किंवा ठाकरे आहेत, आता हे असे अडकलेत, त्यामध्ये खास उद्धव ठाकरे. आता बी एम सीची निवडणूक आहे, आचारसंहिता लागली आहे आणि ह्या निवडणुकीत सगळ्या पार्श्वभूमीमध्ये ते असं आता अडकून बसलेत, सांगायची सोय नाही. बघा, नेहमी हायड्रोजन बॉम्ब, अणुबॉम्ब ह्या अशा गोष्टी बोलून जेनझी भडकत नाही, जेनझी रस्त्यावरती उतरत नाही, भारताचा नेपाळ होत नाही, नेपाळ करा, महाराष्ट्राचा नेपाळ करा, असे वक्तव्य राहुल गांधी आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांचे काही लोक हे वारंवार आपल्या भाषणामधून हे बोलायचे आणि ते घडवून आणायचा प्रयत्नही करायचे. मग आता या सगळ्या पिलावळीमध्ये उद्धव ठाकरे साहेब आहेत, यांची आता एवढी धुमस धुमसूम झालेली आहे, ते आता पूर्णपणे चॉकअप झाले, तर ते पूर्णपणे आता अडकून बसलेले आहेत. पुढे आड आहे, पाठीमागे विहीर आहे, हलता येत नाही, बोलता येत नाही, अशी नेमकी अवस्था काय झाली आपल्याला हेच बघायचं आहे. <clears throat> बघा, तुम्ही राज ठाकरेला सोबत घेतलात तर आम्ही तुमच्या सोबत येणार नाही, काँग्रेस बोलतोय. आणि काँग्रेस जर उद्धव साहेबांसोबत नसेल तर मुस्लिम मतं हे ठाकरे साहेबांना पडणार नाही, कारण मुस्लिम मुस्लिम म्हणजेच काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजेच मुस्लिम, हे राहुल गांधींनीही पाठीमागे दोन हजार अठरामध्ये बोललं होतं आणि परत हे रेवंत रेड्डींनीही काल परवा दिवशी तेलंगणामध्ये भाषणामध्ये बोललं होतं. मुस्लिम आणि काँग्रेस, काँग्रेस आणि मुस्लिम. हे काँग्रेस जर ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेस एकत्रित होऊन निवडणूक लढवलं नाही तर ते काँग्रेस मतं यांना पडणार नाहीत. हा विषय पहिला. म्हणजे काँग्रेस सोबत असताना जे मतं मुस्लिमचे आले होते ते आता त्यांना पडतील ही गॅरंटी काहीच नाही. पुढला विषय आहे तो म्हणजे राज ठाकरे साहेबांची जी भूमिका होती आतापर्यंत मराठी आणि हिंदी, ज्या प्रकारे बिहारी, युपी हे भैया लोक आहेत, या लोकांना ज्या प्रकारे मधल्या काळामध्ये त्रास झाला तो आवश्यक का असेना पण झाला, त्यामुळे जे हिंदी मतं आहेत ते हिंदी मतं ठाकरे साहेबांच्या बंधूच्या युतीमुळं त्यांच्याकडे जातील शा शाश्वती किंवा गॅरंटी नव्वद टक्के कमी आहे.
कारण हिंदी वोटर हे गुजराती हिंदी वोटर हे जास्त आहेत मुंबईमध्ये आणि ह्यांच्या पाठीमागे जातील कशावरून? कारण हिंदी भाषिक मराठी भाषिक जी दरी आहे हे दरी राज ठाकरेंना सोबत घेऊन उद्धव ठाकरेंनी स्वतः आपल्या अंगलट आणलेली आहे. आणि तिसरा मुद्दा आहे की मुस्लिम समाज हा उद्धव साहेबांसोबत परत येणार नाही याचं कारण पुढलं असं आहे की जे काही भोंग्याविषयी किंवा हिंदुत्वाविषयी राज ठाकरेंची पाठीमागची भूमिका आहे, हे भूमिका सुद्धा मुस्लिमांना बऱ्यापैकी माहिती आहे, त्यामुळे त्यावर सुद्धा इफेक्ट हा नक्कीच पडू शकतो. पुढलं आहे, जे बीडला दौऱ्यावरती उद्धव ठाकरे गेले होते त्या दौऱ्यामध्ये एका मुस्लिम महिलांना एक भाषण केलं होतं. पूर्वी राज ठाकरे साहेबांच्या, बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या सभेतनं भाषणे कशी व्हायचे, नेमकं घोषणा कुठल्या व्हायच्या, पण आता भाषणाची सुरुवात कशी होते हेही पूर्ण महाराष्ट्रानं बघितलंय. उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व कसं आहे तेही पाहिलं गेलंय. आता त्यामध्ये ते महिला भाषण केली चांगली गोष्ट आहे, त्याला आमचा विरोध नाही, पण ते जे बोलले त्यातनं हा अतिशय चिंताजनक आहे. ते बोलले काय की शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा टी व्ही सिरियलमध्ये कुठेही गोष्टीमध्ये टी व्हीवरती टी व्हीवरती रामायण न दाखवता त्या ठिकाणी संविधान दाखवावं, हे महिलेचं वक्तव्य आहे. म्हणजे प्रत्येक म्हणजे एक उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेबांच्या मुलाच्या स्टेजवरून एक महिला सांगते की तुम्ही रामायण दाखवू नका, तुम्ही संविधान दाखवा. संविधान दाखवावं पण तिथे रामायण का दाखवू नये याचं उत्तर आहे का? जो व्यक्ती रामायण शिकतो, जो व्यक्ती रामायण वाचतो, रामायण पाहतो, रामायण ऐकतो, तो कधीही अधर्म अधर्मी वागू शकत नाही, तो अमानव अमानवीय वागू शकत नाही आणि तो कधीच हिंसा करणार नाही. प्रभू रामाचं चरित्र शुद्ध पाण्यासारखं निर्मळ आणि स्वच्छ आहे, म्हणून लोक म्हणतात की रामाचं राज्य परत यावं. मग हे रामायण न दाखवता संविधान त्या ठिकाणी दाखवावं अशा बोलणाऱ्या महिला आणि त्यांचं भाषण ऐकणारे हे सगळी मंडळी पाहिली की उद्धव ठाकरेंकडलं जे काही उरलं सुरलं वोटर आहेत, मतदार आहेत, ते त्याच्या पाठीमागे राहतील का, तर असा एक प्रश्न येतो. म्हणजे एक शांतताप्रिय एक असं म्हणजे प्रत्येक समाजामध्ये आपण सहज बोलताना सांगतो, कुणी सांगितलं की बाबा एक पत्नी एक वचनी कसा असावं, प्रभू रामासारखं असावं.
घराघरामध्ये राम जन्माला येवो आपण याची मागणी करतो, हीच इच्छा आपण व्यक्त करतो, पण त्या ठिकाणी त्याच रामाला टीव्हीवर दाखवायचं नाही, त्या ठिकाणी तुम्हाला संविधान दाखवा बोलणारे काही लोक त्यांनी स्टेजवरती घेतले. त्यामुळे जे काही उरला सुरला काय हिंदू शिवसैनिक आहे ते सगळ्या गोष्टी बघून तिथं जाईल शाश्वती नाही. अहो, ह्या लोकांना प्रत्येक वेळेस रामच दिसतो का? ह्या लोकांना प्रत्येक वेळेस हिंदू सण राम हे दिसतात का? का दिसतात? आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर या ठिकाणी एकच गोष्ट दिसते की ह्या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरे हे पूर्णपणे अडकून बसले. आणि आताची कालची घडलेली घटना, दिल्लीमध्ये जे लाल किल्ल्यासमोर ब्लास्ट झालाय त्या ब्लास्टवरती आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी आपलं वक्तव्य किंवा आपली राय दिली नाही. पहलगामच्या वेळी सुद्धा त्यांनी काय दिलं, ते लंडनला होते, ज्यावेळेस ते आले त्यावेळेस त्यांनी राय दिली होती, ते पण खूप उशिरा. तेही देशावर संशय त्यांनी व्यक्त केला, मोदीवर त्यांनी संशय व्यक्त केला, अनेक प्रश्न विचारले गेले. आता दिल्ली ब्लास्टवरती उद्धव ठाकरेंनी भूमिका कुठली मांडतात? कारण पहलगाममध्ये जे झालं ते धर्मविचारून मारलं गेलं आणि या ठिकाणी जे काही केस झाले त्यामध्ये पाच डॉक्टर आहेत, ते पाचही डॉक्टर एका विशिष्ट समाजाचे आहेत आणि तो समाज आज उद्धव ठाकरे त्यांना प्रिय आहे, त्यांना किंवा उद्धव ठाकरे त्यांना प्रिय आहे. मग त्याविषयी उद्धव ठाकरे बोलणार काय? त्यावरती ठाकरेंनी कुठलीही भाषा वापरू द्या, तरी काहीही बोलू द्या, पॉझिटिव्ह बोलले तर तो समाज नाराज होणार आहे, निगेटिव्ह बोलले तो नाराज होणार आहे. जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता उद्धव ठाकरेंची गळचेपी झालेली आहे. त्यामुळं जैसे बोले तैसे चाले त्यांचे वंदावे पाऊले, किंवा जसं आपल्या पक्षाची भूमिका होती, एक वीट होती, पाया होता, तर तोच पाया आज भक्कम असला असता तर एवढी लाचारी पत्करायची गरज असली नसती आणि एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये यांना अडकायची सुद्धा आवश्यकता नसली असती. ते आज ताट मानेनं उभा असले असते आणि ते प्रत्येक गोष्ट मिळवू शकले असते. पण आता ते स्वतःच्या चालीमध्ये पूर्णपणे फसून गेले तर एवढं मात्र नक्की आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त करा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.